shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, घरात आपल्या सकारात्मक ऊर्जेचं कारण म्हणजेच देवघर असतं. या देवघरात अनेक देवी देवतांचे फोटो ठेवलेले असतात. आपल्या घरात सुख समृद्धी यावी, नांदावी यासाठी आपण पूजा करतो. मात्र पूजा करता करता आपल्या हातून काही चुका घडल्या तर त्याचा वाईट परिणाम सुद्धा आपल्याला भोगावा लागतो. आपल्या मार्गामध्ये, कार्यामध्ये अडथळे येतात, वास्तुदोष उत्पन्न होतो. तर बघा, आपण देवपूजा करताना कोणती आपल्याला काळजी घ्यायची आहे, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. देवपूजा करताना एक चूक जी आहे ती सर्वांकडून होत असते, ती म्हणजेच चामड्याच्या वस्तूंचा वापर. हिंदू धर्मानुसार चामड्यांची वस्तू किंवा चामडं हे अधार्मिक आहे. पुरुषांच्या बाबतीत चामड्याचा बेल्ट लावून पुरुष देवपूजा करतात, अनेक जण असं करत असतात. महिलांच्या बाबतीत जेव्हा महिला घराच्या बाहेर पडतात तेव्हा त्यांच्या खांद्याला चामड्याची पर्स लटकलेली दिसते. चामड्याच्या वस्तू हे अधार्मिक आहे. त्यांचा स्पर्श आपल्या शरीराला जेव्हा जेव्हा होईल तेव्हा आपण देवदर्शन घेणे, देवपूजा करणे कटाक्षाने टाळायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चामड्याची वस्तू कुठल्याही प्रकारचा बेल्ट किंवा पर्स टांगून आपल्याला देवपूजा करायची नसते, हे आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजेच अनेक जणांचं देवघर हे बेडरूममध्ये असतं. अनेक जण म्हणतात जागेचा प्रॉब्लेम आहे, जास्त स्पेस नाहीये, पण वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये देवघर नसावं. पण बेडरूममध्ये जर तुम्हाला जागाच नाही आहे तर बेडरूममध्ये तुम्ही जर देवघर असेल तर एक तुम्हाला लाल रंगाचा पडदा जो आहे तो अवश्य लावायचा आहे, जेणेकरून बेडरूमचे जे दोष आहेत ते देवघराला बाधित करणार नाही. तर अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये जर जागा नाही आहे, स्पेस नाही आहे, छोटं घर आहे, तुम्हाला बेडरूममध्ये जर देवघर ठेवावं लागत असेल तर तुम्हाला लाल रंगाचा पडदा तुम्हाला लावायचा आहे. तसेच आपलं देवघर जे आहे ते आपल्या बाथरूममध्ये किंवा टॉयलेटच्या भिंतीशी अजिबात आपल्याला लावायचं नसतं, कारण हे दोन जागा निगेटिव्ह म्हणजेच नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि म्हणूनच आपल्याला त्यांच्यापासून जास्तीत जास्त अंतरावर आपलं देवघर जे आहे ते आपल्याला स्थापित करायचं असतं. त्याचबरोबर जर तुमच्या देवघरामध्ये 3 गणपतीच्या मूर्त्या असतील तर 3 गणेश मूर्त्या आपल्याला ठेवायच्या नसतात. तसेच तुमच्या घरामध्ये एकपेक्षा जास्त जर कुठल्याही देवाच्या मूर्त्या असतील, जसं गणपतीच्या मूर्ती तुमच्या घरामध्ये 2 किंवा 3 असतील तर मुळीच ठेवू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला एकपेक्षा जास्त कोणत्याही देवांची मूर्ती हे ठेवायची नसते. तर अशा प्रकारे तुम्हाला एकपेक्षा जास्त मूर्त्या ज्या आहेत ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापित करायच्या नाही आहेत. दुसरी गोष्ट, जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल, शिवलिंगाची पूजा तुम्ही करत असाल तर लिंगाचा आकार अत्यंत महत्त्वाचा आहे.
आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या आकाराचा शिवलिंग आपल्याला देवघरात ठेवायचा नसतो. जर तुमच्या घरामध्ये असा शिवलिंग असेल तर त्याचं विधिवत तुम्ही विसर्जन करून टाका आणि अंगठा एवढाच आपल्याला शिवलिंग जो आहे तो आपल्या घरात स्थापित करायचा असतो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये शंख असेल, देवघरामध्ये दोन शंख ठेवणे सुद्धा अशुभ मानलं जातं. अनेकांच्या देवघरामध्ये खूप जुन्या मूर्ती, तुटलेल्या मूर्ती, खंडित झालेल्या मूर्ती, अशा मूर्ती जर तुमच्या घरामध्ये असतील तर ताबडतोब त्यांचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे. तसेच आपल्याला दिवा जो आपण लावत असतो देवांसाठी तो सुद्धा एक महत्त्वाचा असतो. दिवा हा एक देवांचंच रूप आहे. तसेच हा दिवा सुद्धा तुम्हाला कुठनंही तुटलेला फुटलेला घ्यायचा नाही आहे. त्याचबरोबर अनेक घरामध्ये देवी देवतांना जो नैवेद्य दाखवला जातो तो तसाच ठेवलेला असतो, अनेक दिवस तसाच असतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण देवी देवतांना भोग लावतो, नैवेद्य दाखवतो, त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच तिथली आपल्याला साफसफाई करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे पूर्वजांचे फोटो सुद्धा देवघरात स्थापित करतात. पूर्वजांचे आणि देवी देवतांचे फोटो एकाच जागेवर ते आपल्याला ठेवायचे नाही आहे. पूर्वजांचे फोटो आपल्याला कुठे लावायचे तर ते आपल्याला दक्षिण भिंतला लावायचे असतात. त्याचप्रमाणे आपण देवी देवतांना फुलं अर्पण करत असतो तर ते फुलं आपल्याला आधी स्वच्छ पाण्याने धुवून मगच देवी देवतांना अर्पण करायचे असतात. जेव्हा तुम्ही देवी देवतांना फुलं अर्पण करून ते वाढलेली फुलं जे आहेत ते सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नसतात. त्याचबरोबर जेव्हा आपण देवी देवतांकडे दिवा प्रज्वलित करतात तर तो दिवा आपल्याला किंवा तुपाचा किंवा तेलाचा असायला हवा. तेलाच्या दिव्यामध्ये तूप टाकू नका किंवा तुपाच्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं नसतं. तेल आणि तुपाचा हात तुम्ही प्रज्वलित करू शकतात. तसेच एक लक्षात असू द्या की तुपाचा दिवा आपल्या उजव्या हातात असू द्यायचा आहे आणि जो तेलाचा दिवा आहे तो डाव्या हातास आपल्याला लावायचा असतो. दिवा लावताना आपली पूजा जोपर्यंत समाप्त होत नाही तोपर्यंत आपला दिवा प्रज्वलित असला पाहिजे. त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जर आपल्या रूममध्ये फॅन असेल किंवा वारा वेगाने येत असेल, खिडकी बंद करा. आपली देवपूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा दिवा आपल्याला विझू द्यायचा नाही आहे. कारण आपण देवपूजा करत आहात तर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून ठेवणं आवश्यक आहे. देवपूजा चालू असताना दिवा विझणे हा एक मोठा अपशकुन मानला जातो. तसेच आपल्या कामामध्ये अडथळे येणार आहे असे मानले जाते. तर आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला आपल्या पूजेचे पूर्णपणे फळ मिळणार नाही असा याचा अर्थ होतो. जर पूजा करत असताना जर तुम्हाला कोणी आवाज दिला किंवा कोणाचा फोन आला, काहीही काम असलं तरीही पूजा अर्धवट सोडून तुम्ही जाऊ नका.
पूजा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत इतर कामे करायची नाही आहेत. तसेच देवी देवतांना हळदी कुंकू लावताना आपण अनामिका या बोटाचा आपल्याला वापर करायचा असतो. तसेच देवपूजा करत असताना शिंका किंवा जांभळी या गोष्टीपासून आपल्याला लांब राहायचं आहे. जर तुम्हाला जांभळी येत असेल तर देवपूजे सुरू करत असताना त्या आधीच तुम्ही हात पाय तोंड स्वच्छ धुवून जेणेकरून आपला आळस जो आहे तो निघून जाईल. देवपूजा करत असताना आळस किंवा जांभळी देणे हे अधार्मिक मानलं जातं आणि त्यामुळे देवपूजेचे फळ आपल्याला पूर्णपणे प्राप्त होत नाही. जर तुम्हाला देवपूजा करताना शिंका आलं तर तुम्ही जरूर शिंका, काही थांबवू शकत नाही. जर थांबवली तर आपल्या शरीरामध्ये अनेक आजार निर्माण, दोष निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अवश्य शिंका. शिंकून झाल्यानंतर आपले हात पाय स्वच्छ धुवून तुम्ही देवपूजा करू शकतात. तसेच देवपूजा करताना श्रद्धा महत्त्वाची आहे. जर आपण पूजा मनोभावे श्रद्धेने करत असले तर आपल्या हातून छोटी मोठी चूक घडलेली असेल तर आपल्याला ईश्वर नक्कीच माफ करतात. आपण जर जाणून बुजून असं करत असाल तर आपल्याला आपल्या पूजेचं फळ सुद्धा मिळत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याकडनं न कळत घडून जातात, तर यावर ते आपल्याला लक्ष द्यायचं आहे. ह्या चुका ज्या आहेत ते आपल्याकडनं घडू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.